तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरासह तालुक्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललंय. रोज तालुक्यातील विविध ठिकाणी चोरीच्या घटना घडत आहेत. तर संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी शिवारातील काशी विश्वेश्वर मंदिरातील दानपेटी रात्री चोरट्यांनी फोडून हजारो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. शनिवारी रात्री 1 ते 2च्या सुमारास चोरट्यांनी मंदिराच्या लोखंडी दरवाजाचं कुलूप तोडून मंदिरातील दानपेटी उचलून नेत मंदिरामागे नेऊन ती फोडली आहे. दानपेटीतील 5 ते 6 हजार रुपये रोकड चोरट्यांनी चोरून नेली. पुजारी बनसी महाराज गुंजाळ हे खोलीमध्ये गाढ झोपेत असताना चोरट्यांनी येथील दानपेटीवर डल्ला मारला. तर या घटनेविषयी सरपंच नरेंद्र गुंजाळ आणि पुजारी बनसी महाराज गुंजाळ यांनी माहिती दिली.
काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी या ठिकाणी जी महादेवाची जी दानपेटी आहे ती रात्री चोरीला गेलं असे आमचे हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ सकाळी पहाटे पूजेला उठले असता त्यांच्या लक्षात आलं.
एकूण या सर.
ही घटना जवळजवळ 4 ते 5 वेळा या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिर हे पंचक्रोशीतील अतिशय जागृत देवस्थान आहे आणि इथे या ठिकाणी पंचक्रोशीतून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि ही जवळजवळ 5वी ते 6वी घटना या ठिकाणी या मंदिरामध्ये घडलेली आहे. इथून पाठीमागे महिन्यापूर्वी येथील शेतकऱ्यांचं ड्रीप, त्याचप्रमाणे पाईप अशा बऱ्याच चोरीच्या घटना या ठिकाणी गुंजाळवाडी परिसरामध्ये या ठिकाणी झालेल्या आहे. तरी मोटरच्या केबली पण या ठिकाणी चोरीला गेलेल्या आहे.
जाळी त्या बंधाऱ्याच्या खाली डायरेक्ट बंधाऱ्याच्या खाली जाळी.
तरी आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी विनंती केलेली आहे. तरी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे, या ठिकाणी जे मंदिर आहे हा गुंजाळवाडी खूप मोठं परिसरातील मोठं गाव आहे. या ठिकाणी पेट्रोलियमसाठी जी गाडी आहे ती गाडी पोलीस प्रशासनाने या ठिकाणी चालू करावी आणि जास्तीत जास्त या ठिकाणी लक्ष हा खूप मोठा गुंजाळवाडीचा परिसर आहे या ठिकाणी देण्यात यावं. आम्ही पण सर्व सतर्क आहे. काशी विश्वेश्वर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सर्व कमिटी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळी, आम्ही पण सतर्क आहे. आपलंही पण या ठिकाणी आम्हाला मदतीची गरज आहे.
या काशी विश्वेश्वर देवस्थानमध्ये आता मला जवळजवळ 27 ते 28 वर्ष होत आले, 25 दिंड्या झालेल्या आहेत. त्र्यंबकेश्वरला जबरदस्त दिंडी असते, हॅलो, महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना ग्रामस्थामार्फत आणि सर्व भाविकांमार्फत आपण अन्नसत्र वगैरे सर्व चालवत असतो. श्रावण महिन्याच्या जवळ येतात आणि नेमकी रात्री 1 ते 2 1:30च्या टायमाला कधी झाली मला समजलं नाही. कार्यक्रम भरपूर होते, पण माझा खोलीचाही दरवाजा उघडा असतो दरवेळेला. गेटला दरवाजा बंद असताना बाहेरचा पाकिट दरवाजाला भजनी मंडळासाठी बाहेरून एक दरवाजा म्हणजे कुलूप आहे, ते कुलूप तोडून दानपेटी घेऊन गेली. हे मला 3 वाजता उठल्यावर समजलं. तोपर्यंत मला कोणतंही समजलं नाही, एवढा थकलेलो होतो. म्हणून ग्रामस्थांना याची माहिती दिली. या गावामध्ये ही दानपेटीचा जवळजवळ बऱ्याच 5 ते 6 वेळा ही घटना घडलेली आहे. तरी ग्रामस्थांनी या ठिकाणी कंपाऊंड वगैरे केलंय. याच्या अगोदर तर मला चोरट्यांनी कैक वेळेला मारलं, त्यावेळेला कॅमेरा नव्हता, माझ्याकडूनही खूप हानी झाली, खूप त्रास झाला मला. पण मी कोणाला दुखवत नाही, मला एकट्या दुकट्याला फिरावं लागतं. पोलीस प्रशासन मला खूप सहकार्य करत आहे, पण तरीही मी एकटा फिरत असतो. पोलीस माझ्याबरोबर काय करतील, कुठपर्यंत माझी दक्षता घेतील, म्हणून आता मात्र इथून पुढं असं घडू नये म्हणून सर्वांनी सहकार्य करावं. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रात्री एखाद्या वेळेला ग्रस्त घालण्या म्हणजे गाडी पाठवण्यासाठी त्यांना विनंती करतो. आणि ग्रामस्थांनी आता पुन्हा ही दानपेटी कशी मिळेल याची सर्वांनी चौकशीला मदत करावी अशी माझी विनंती आहे. काशी विश्वेश्वर भगवान त्यांना सद्बुद्धी देऊन पुन्हा असं घडू नये अशी माझी प्रार्थना भगवंताच्या चरणी राहील.
या चोरीच्या घटनेप्रकरणी सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी शहर पोलिसांनी या परिसरामध्ये गस्त घालावी अशी मागणी केली आहे. चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात, पोलीस याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाही असाही आरोप नागरिकांनी केलाय. याच दिवशी रात्री राजापूर निमगाव भोजापूर या रोडवरील एका घरापासून एक शेतकऱ्याची दुचाकी देखील चोरट्यांनी लंपास केली आहे. या चोरट्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा आणि पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.